नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादा गटाला पहिलं खिंडार, एक ओळीचं पत्र लिहत नेत्याचा राजीनामा, sharad pawar गटात जाणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ajit pawar गटाला मोठं खिंडार पडलं आहे. ajit pawar गटातील नेते बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी Congress पक्षाचा राजीनामा दिला आहे. सोनवणे यांनी सुनील तटकरे यांना पत्र लिहून राजीनामा सादर केला आहे. मी राष्ट्रवादी Congress पक्षाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा सादर करीत आहे, असा एका ओळीचा मजकूर या पत्रावर लिहिला आहे. तसंच या राजीनाम्याची प्रत राष्ट्रवादी Congress पार्टीचे बीडचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांना देखील सुपूर्द करण्यात आली आहे. दरम्यान ajit pawar गटातून बाहेर पडल्यानंतर आज दुपारी साडेचार वाजता सोनवणे हे sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत अशी माहिती मिळत आहे. बीडमधील अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करणार आहेत. बजरंग सोनवणे हे गेल्या काही दिवसापासून sharad pawar यांच्या संपर्कात होते. पुण्यात त्यांनी sharad pawar यांची भेटही घेतली होती. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी धनंजय मुंडे हे सोनवणे यांच्यासोबत होते. मात्र आता महायुतीमधील सगळं चित्र बदलल्याचं दिसत आहे. आता पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांना जिंकून देण्याचं आश्वासन हे त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी दिलं आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे हे कुठेतरी नाराज होते आणि त्यांची ही नाराजी पक्ष बदल्यासाठी कारणीभूत ठरल्याचं दिसत आहे. अखेरीस ते ajit pawar गट सोडून आता sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.